फ्युचर जबरदस्त होण्यासाठी आज मेहनत करायला पाहिजे ना व. 35व्या वर्षी 135 करोड कमवायचा टार्गेट आहे मायावालं.
पहिलेपासूनच त्याले ना व्हिडिओ बनवायचा, film दाखवायचा लय शौक.
तेजा, काय माल आहे रे! हा 1 रुपयाचा डॉलर तुले माझ्याकडून बक्षीस.
हाय, मी तेज देशमुख फ्रॉम चंद्रपूर. मौन आहे का तुमचं? चांगलं असतं, चांगलं असतं ते, पण मला नाही जमत बाबा ते मौन बिन. माझी आई तर म्हणते, किती बोलतोस बाप्पा तू. सर, तू जबरदस्त जबरदस्त जबरदस्त, कायच्या काय त्या साऊथच्या हिरोईनपेक्षा बी सुंदर आहेस. एकतर बोट घालाच नाही, घातलं तर होऊ द्यायचं नाही.
अजिबात हालायचं नाही.
पण मॅडम, त्याच्यासमोर तोंड नका खोलू कोणी जास्त, नहीं तो वो सब टीव्ही में दे देगा.
की तू ही न्यूज चुकीची करतोयस.
माझ्या मधामधात करू नको समिता.
त्याची माराची तर मार, त्यात माई नको मारू.
स्टार्ट से लेके एंड तक आप एक साथ, मतलब एक उसमें बिना हिले film आप देख सकते हो. तो I was very happy कि फाइनली मतलब एक ऐसी film, एक mainstream in its approach, but मतलब it deals with lot of important things. So बाद में जब मैंने हमारे friends at PVR INOX Pictures को भी film दिखाई तो उन्हें भी बहुत पसंद आया.
सिनेमे पाहिलेले आहेत, पण त्यानंतर आपल्या marathi पडद्यावर आपल्याला पत्रकार हिरो असलेला किंवा पत्रकाराचा महत्त्वाची भूमिका असलेला सिनेमा आलेला नव्हता. एक मोठी गॅप होती त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. म्हणून मग मी या प्रकारच्या विषयावर काम करायचं असं ठरवलं आणि ही
नंतर दुरुस्त होत जातं. या सिनेमामध्ये प्रोसेस उलटी आहे. नातं दुरुस्त होतं, ते हळूहळू बिघडत जातं. त्या बिघडत जाण्याची कथा आहे. आमचं सला ते सला नाते म्हणजे आहे, म्हणजे या नात्यामध्ये ना जो येतो नकारात्मक, तो कसा येतो त्याची ही कथा आहे. म्हणजे प्रेमाची कधी
मधलं सांगितलं नाहीये. मधल्या काळात संतोष आणि मी आम्ही अभिनयाचं वर्कशॉप पहिल्यांदा एकत्र केलं होतं, त्यामुळे त्याने मध्ये तोही प्रयत्न <laughs> केलाय. आणि तेव्हापासून संतोष मला सांगायचं की छाया, तुला आहे ना एक पोलीस अधिकारीच्या भूमिकेत तू कमाल दिसशील असं तू.
तर लेखकाच्या हातातनं ती संहिता निर्माण झालेली आहे. मग एका सेन्सिबल ॲक्टरला आणखीन काय हवं असतं? एक छान कॅरेक्टर या निमित्ताने मला करायला मिळालं आहे. भाषेवर खूप.
म्हणजे हा अनुभव मी सरांसोबत घेतला की त्यांनी जास्त पण करू नाही दिलं आणि कमी पण नाही करू दिलं, त्यांनी तेवढंच करायला लावलं आणि तेवढंच करणं किती गरजेचं असतं एका फिल्मसाठी. सो त्या गोष्टी मला कळल्या आणि मला वाटतं मला जेवढं न्याय देता आलं तेवढं मी दिलंय, जेवढी माझी समजूत आहे तेव्हा जेवढी समजूत होती.
मुळात समिधा म्हणजे समिधा पालकर ही जे कॅरेक्टर करते मी, ही एक स्टॅमर करणारी मुलगी आहे. आणि जेव्हा मला सरांनी सांगितलं की तू स्टॅमर करणार आहेस या फिल्ममध्ये, तर याआधी मी सगळे ग्लॅमर आणि असे outspoken, full over excited type of roles केलेत. आणि त्याच्यानंतर सरांनी जेव्हा
आमचं एक नातं असतं आणि त्या नात्यामधून हेवे दावे सुरू होतात आणि मग जे काही पुढचं आहे ते खरंच खूप मोठं रहस्य आहे किंवा क्युरियासिटी वाढवणारी ती गोष्ट आहे.
मी बऱ्याचशा फिल्म्स मी अशा केल्या आहेत की जे रिलीजच झालेले आहेत आणि आता ही रिलीज होते, त्यामुळे खूप आनंद होतोय. जितेंद्र नरखेडकर नावाचं मी कॅरेक्टर करतोय याच्यामध्ये आणि आता कॅमेऱ्याच्या मागे जे सगळेजण बसलेले आहेत कॅमेरामन, तेच कॅरेक्टर माझं आहे.
तुमची उत्सुकता जागृत केली तर ते अधिक चांगलं नाव आहे. खूप साऱ्या सदिच्छा सगळ्यांना. ट्रेलर तर इंटरेस्टिंग वाटतोय आणि व्याकरण जे तुम्ही उलगडून सांगायचा प्रयत्न करत आहात, नात्यांचा असेल किंवा एकूण मला त्याच्या पलीकडे काय काय दिसतंय त्याच्यात, तर नक्कीच हा चित्रपट लोकांना आवडावा अशा सदिच्छा तुम्हाला आणि तुम्ही डिस्ट्रीब्युट.